ज्यांना पण वजन कमी करायचं असतं ते असे व्हिडिओज बघतात, कोणतं एक्सरसाइज करू मग त्याच्याने माझा पोटाचा घेर, माझा कमरेचा फॅट कमी होईल. मग बघत जातो आपण, ठीक आहे, नको बाबा, बघतो बघतो, अरे बापरे हे खूप हार्ड आहे, याच्याने माझे गुडघेच उचलणार नाही, हे खूप हार्ड आहे, हे तर मला होणारच नाही, बापरे याच्याने खूप जास्त धाप लागते, यांनी तर माझं पूर्ण बॉडी पेनच होईल असं आपल्याला वाटतं. हां, मग आपण कोणतं सोपं आसन आहे, कोणतं आपण सोपे एक्सरसाइज करू शकतो, आपल्याला रिझल्ट पण चांगला भेटेल किंवा आपण झटपट ह्या करू शकतो, जास्त वेळ न घालवता आपण स्वतःकडे जास्त वेळ स्वतःसाठी नसतोच आपल्याला, आपले ते 100+ का वजन होत जाऊ दे तिकडे, पण आपल्याला आपल्यासाठी वेळ काढायला म्हटलं की खूप कठीण जातं, कारण की आपल्यावर एवढ्या जिम्मेदाऱ्या असतात. मग आता आपल्याला सोप्या एक्सरसाइज पण पाहिजे, चांगला रिझल्ट पण पाहिजे. तर तुम्ही ह्या व्हिडिओवरती आला असेल ना तर परफेक्ट हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. इतका छान मी बसल्या बसल्या तुम्हाला हा पोर्शन आहे ना तुमचा, हा पोटाचा कमरेचा हा गोल शेप वाढत चाललाय ना इथे, हा कमी होणार आहे तुमच्या फक्त आजच्या ह्या एक्सरसाइज बघून. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला पाय उचलत नाही का, तुमची बॉडी उचलत नाही का, तुम्ही आरामात करू शकता. तुमचं वय जास्त आहे का, तुम्ही आरामात करू शकता. तुमचं ओव्हरवेट आहात का तुम्ही, तुम्ही देखील आरामात ह्या एक्सरसाइज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तर झटपट आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असाल ना सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशी डेली एक्सरसाइज, डाएट प्लॅन आणि वेगवेगळ्या पद्धतीने सोप्या सोप्या रेसिपी घेऊन येत असते. टेस्टी रेसिपी तुम्हाला करायलाही सोप्या आणि चांगलं वेट लॉस देखील तुमचं होतं. असं सगळं काही व्हिडिओवरती तुम्हाला चॅनलवरती तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने भेटतं. म्हणून जर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक तर पहिलंच करा आणि शेअर करू शकता व्हिडिओ. जर तुम्हाला आज या एक्सरसाइजने फायदा भेटला तर तुमच्या ओळखीचे कोणी आहेत तर त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, पण त्यांना योगा केल्याने चांगला रिझल्ट भेटतो, तर तुम्ही त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर चला पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम असं बसलो आपण. आता इथे गुडघे उचलतच नाही ना, तर गुडघ्यांना उचलायचंच नाही. पाय तर कोणीही लांबून देऊ शकतं नाही का, आपण मांडी घातल्यापेक्षा पाय लांबूनच जास्त करून तुम्ही बेडवरती बसल्या बसल्या देखील हे आसन आरामात करू शकता. आता इथे अशी बसले मी, तर ढिलं शरीर न ठेवता असं थोडंसं हा पोर्शन सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा, हाताला थोडंसं असं मागे न्यायचं. आणि व्हिडिओ म्हणजेच योगासन चालू करायच्या अगोदर, एक्सरसाइज चालू करायच्या अगोदर थोडीशी पायाची ही मुवमेंट करायची. 1 2 3 4 5 6, थोडंसं गोल सर्कल बनवायचं. 1 2 3 4 5. Reverse round same घ्यायचा. 1 2 3 4 5. आता हे आपल्याला करायचं की आपल्या पायाच्या नसांपासून आपल्या इथपर्यंत पूर्ण नसा नसा मोकळ्या होणार आहेत, म्हणजे आपल्याला योगा, आपल्याला एक्सरसाइज करायला सोपं जातं, म्हणून हे आवश्यक करायचं. ठीक आहे, इतकंही केलं तरी काय हरकत नाही. त्याच्यानंतर तुम्ही ही पोझिशन थोडीशी करू शकता. 1 2 3 4 5 6. ठीक आहे, 10 10चे किंवा 20 20चे हे राऊंड तुम्ही आरामात करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता इथे आपल्याला हा पोर्शन कमी करायचा आहे. आपले लटकलेले दंड आहेत ना, ते पण आपले कमी होणार आहेत. खूप सोपी पद्धत आहे, हाताची घट्ट मुठ्ठी करायची. ठीक आहे, अशी घट्ट मुठ्ठी करून घेतली. श्वास, आता आपल्याला जास्त हार्ड हार्ड एक्सरसाइज होत नाही, मग आपल्याला रिझल्ट चांगला पाहिजे ना. एक छोटी टिप्स सांगते इथे, तुम्ही श्वास घेणे, श्वास सोडणे याच्यावरती जर चांगला फोकस दिला ना तर तुम्हाला रिझल्ट 100% भेटतो. जास्त काय उथलपुथल शरीराची करायचंच काम पडत नाही. आता इथे हाताची मुठ्ठी केली, श्वास भरला, पायाला इथे जोडून घ्यायचा आता. ठीक आहे, ह्या पोझिशनला मी पाय जोडून घेतले. आता इथे श्वास सोडत सोडत इथे आलो की श्वास भरलेला आहे, इथे गेलो की सोडलेला आहे. 1 2 3 4 5 6. जितकं तुम्हाला वाकता येईल, जितकं शरीर तुमचं वाकता येईल तितकंच वाका. असं काही नाही की पूर्ण हा पोझिशन आमच्याकडनं होतच नाही, पोट एवढं लटकलंय खाली, आम्ही इतकं वाकू शकत नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जितकं वाकता येईल ना तितकं तुम्ही वाकायचा प्रयत्न करायचा. 5 6 7 8 9 10. आता अजून ॲडव्हान्समध्ये करायचं म्हटलं ना आपण, तर हे कसं करायचं, थोडंसं ना पोटावरती जास्त दाब आणायचा असेल आपल्याला ना, तर ह्या पोझिशनला जर आपण गेलो, आता इथे श्वास सोडला आपण, इथे श्वास या पोझिशनला थोडंसं मागे रेळायचं, या पोझिशनला जाऊन थोडंसं मागे 40चा एक राऊंड घ्या आणि सेम पोझिशन करा. आता ह्या पोझिशनला आपण नेलं हाताला, ठीक आहे, इथे पूर्ण असं केल्याच्यामुळे आपल्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येतं दोन्ही साईडून, आणि हा पोझिशन पण आपला ऑटोमॅटिकच इथे चांगला रिझल्ट येतो. पाय सरळ ठेवल्यामुळे आपल्या मांड्यांवरती देखील प्रेशर येतं. आता ही पोझिशन करून झाल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, या पोझिशनला जायचं. हात इथे नेले मी, जसं जितकं जातील तितके. 1 रिव्हर्स राऊंड घ्यायचा. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. इथे पण तुम्ही ही पोझिशन ॲडव्हान्समध्ये ह्या पोझिशनला करू शकता. जस्ट पूर्ण श्वास सोडत भरत भरत इथपर्यंत यायचं आणि इथून वापस ही पोझिशन, वापस ही पोझिशन. ठीक आहे. आता हे दोन्ही राऊंड आपले 40-40चे कंप्लीट झाले. आता इथूनच आपल्याला नेक्स्ट आसन करायचे. पायामध्ये आपलं जितकं मॅट आहे ना तितकंच अंतर करा तुम्ही, जास्त करायची आवश्यकता नाही आहे. हाताला वरती न्यायचं. हा पोझिशन आहे ना कमरेचा, इथं फॅट जमा झालेला असतो, त्याच्यासाठी परफेक्ट आहे. इतकं सोपं आसन आहे पण रिझल्ट खूप चांगला आहे. फक्त करताना व्यवस्थित, जेव्हा आपण हात नेले तर असे हात न्यायचे नाही, ढिले शरीर ठेवायचं नाही. श्वास भरून अप्पर बॉडीला वरती खेचायचं and 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. खूप सोपा. तर लांबून दिलेले आहे. हाताला ह्या पोझिशनला न्यायचं आता. ठीक आहे. जस्ट इथून या पोझिशनला असे हात घट्ट करून घेतले आपण. 1, 2, असं समजायचं आपण पुढे रशी पकडायची आपल्याला आणि आपण ती पकडायला जातोय. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. आता याचं सेकंड व्हेरिएशन आपल्याला करायचं आहे. त्या वापस हाताची मुठ्ठी करायची या पोझिशनला. असं समजायचं रस्सी आहे, आपण ती ताकद लावून खेचतोय जस्ट या पोझिशनला. 1, 2, 3, 4. हे करताना बॉडीला ढिलं ठेवायचं नाही, बॉडी एकदम सरळ असेल आपली. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. प्रत्येक योगासन आता हे तुम्हाला मी 5 व्हेरिएशन दाखवले. ठीक आहे. हे तुम्हाला करू शकता तुम्ही जेवण झाल्यावरती 1-1.5 तासांनी केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. जेवणाच्या अगोदर करा, काहीच प्रॉब्लेम नाही. उठल्याबरोबर करा, रात्री झोपायला जाता तुम्ही कोणत्याही टायमाला करा, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त खाण्यावरती थोडं कंट्रोल करायचं, कारण की कसं आहे ना, आपल्याला जास्त हार्ड अशा उथलपुथल एक्सरसाइज होत नाही, आपण जिमलाही जाऊ शकत नाही, आपण जास्त काही करूही शकत नाही. मग खाण्यावरती कंट्रोल करणं खूप जास्त आवश्यक असेल तुमच्या बॉडीला. ठीक आहे. असं नाही की तुम्ही योगा करताय म्हणून खात बसलात तर तुमचं अजून फॅट वाढेल, तिथे कमी नाही होणार. खाण्यावरती कंट्रोल करायचे, सोपे सोपे योगासन करायचे, अर्धा तास डेली करायचे.
आणि खूप चांगला रिझल्ट घ्यायचा. एका महिन्यातच रिझल्ट भेटतो, डेफिनेटली भेटतो कंटिन्युअसली केलं तर. 3-4 महिन्यात तुम्ही चांगला तुमच्या घरात बसून तुमचा वेट लॉस करून घेऊ शकता. आता डाएट कसा घ्यायचा तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी डाएट प्लॅनचे व्हिडिओज आहेत, त्यातला तुम्ही कोणताही एखादा फॉलो करू शकता आणि हे डेली योगा करू शकता. एवढंही करून तुमच्याकडनं नाही होते तर स्क्रीनवरती नंबर दिसतच आहे तुम्हाला, तर तुम्ही माझ्या ऑनलाईन क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम दिलेल्या नंबरवरती कॉल करून मला डिटेल्स घेऊ शकता माझ्याकडनं. 1.5 तासाची बॅच असते, एका महिन्याचा डाएट पण शेअर करते. खूप चांगले रिझल्ट आहेत क्लासेसमध्ये माझ्या, तुम्हालाही भेटू शकतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईक करा.